पदाधिकारी अधिकारी लोकप्रतिनिधी आणि उपस्थित सर्व शेतकरी भाविक आणि अतिशय मोठी अतिवृष्टी आणि विशेषतः मराठवाड्याच्या भागामध्ये झाली लातूर जिल्हा असेल धाराशिव जिल्हा असेल बीड जिल्हा असेल या ठिकाणी अक्षरशः ढकफुटी सदृश पाणी आरोप झाला आणि त्यामुळे विशेषतः आपल्या नद्यांना पूर आला पाणी आसपासच्या शेतीमध्ये शिरलं पिकांच नुकसान झालं जमीन खरडून गेली घाडामध्ये पाणी शिरलं लोकांचं घरातलं धान्य त्या ठिकाणी घरातल्या वस्तू याचं नुकसान झालं बऱ्याच ठिकाणी व्यापाऱ्यांचं देखील नुकसान झालं घाणे म्हणूनच आज या ठिकाणी मी आलो आहे खरं म्हणजे यापूर्वी याच गावामध्ये मी सात वर्षापूर्वी जलयुक्त शिवारचं काम बघण्यापर्यंत आलो होतो आणि काम जलयुक्त शिवारच आपण केलं होत त्यावेळी खरं म्हणजे आपल्याला पाणी मिळावं म्हणून आपण काम केलं होतं पण आता पाणी इतकं अधिक आलंय की यावेळी त्याच्यामुळे मोठं नुकसान आपलं झालंय आणि म्हणून शासन म्हणून मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करतो की सगळे निकष बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना संसकट मदत करणार आहे आणि जोडी वाढी आम्ही कामाला करता ते करण्याचे आमचा प्रयत्न असेल आणि होत नाही तर ज्यावेळेस आपण टंचाई घोषित करतो टंचाई घोषित करतो टचाई म्हणजेच दुष्काळ टंचाईच्या वेळी टंचाईच्या वेळी ज्या उपाययोजना आपण सगळ्या करतो याला टंचाईत समजून तशा प्रकारच्या सगळ्या उपाययोजना या ठिकाणी आम्ही लागू करणार आहोत आणि सगळी मदत आपण करणार आहोत ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे ते मला राष्ट्रवाद त्या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांनाही मदत करणार आहोत ज्यांच्या दुकानाचं नुकसान झालंय त्यांना आपण पाणी मदत करू आहोत आणि केवळ या ठिकाणी आपली घोषणा नाही पण त्याने पहिल्या हप्ता दोन हजार तीनशे कोटी रुपयाचा आपण रिलीफ देखील केलेला आहे आणि आता उद्या नुकसानीची सगळी पाहणी आपल्यापर्यंत पोहोचेल यावेळी ही काय अजितची सगळी मदत आहे ही सगळी मदत आपण हो। करणार आहोत कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी वाऱ्यावर तोडायचं नाही असा आपल्या सरकारचा निर्णय यासोबत इन्फ्रास्ट्रक्चरचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे विशेषतः गाँव की जी महना है कि जो गावान जुड़ना अपने जो काम ये कहूँ घोषणा करते हैं नक्ति मान्यता देखा देखिए मान्यता दे सी जे कहीं इन्फ्रास्ट्रक्चर काम है ये काम तो देखे ये आम पूर्ण करूं तुम्हारा ही तुमच्या पाठीशी उभं आहे सरकार योग्य अशा प्रकारची भूमिका घेईल आणि ज्या त्या आलेल्या आहेत त्या लागण्या निश्चितपणे आपण पूर्ण करून त्यांना अनेक गाण्यामध्ये या ठिकाणी पाहणी करायला जायचं त्यामुळे अधिक आपला वेळ घेणार नाही आणि जर ही सगळी जी काही आपली परिस्थिती आहे त्या परिस्थितीमधून त्या ठिकाणी निर्णय घेतला जाईल त्या व्हिडिओ चालून हा param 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 param